नमस्कार. योगेश्वरी दर्शन न्यूजच्या विशेष भेट या कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागात सर मी परत एकदा आपलं स्वागत करते. सर, तुम्ही NCCबद्दल खूप माहिती दिली आणि खरंच या देशाला सरांनी खूप असे NCC cadet या अंबेजोगाई नगरीमधनं या देशाला दिलेले आहेत. सर, तुम्ही एक वृक्षमित्र म्हणून सुद्धा इथे जाणले जातात आणि अनेक वृक्ष तुम्ही या संस्थेमध्ये, या परिसरामध्ये लावलेली आहेत. एक हिरवं नंदनवन इथं तयार केलेलं आहे आणि काल तुम्ही सांगत असताना प्रत्येक झाडाची एक स्टोरी सांगत होतात. तर ही जी वृक्ष लागवडीची जी प्रेरणा आहे ती तुम्हाला कुठून मिळाली?
खरं म्हणलं तर मी स्वतःच ज्या गावात राहतो प्रचंड डोंगर झाडी आहे. जन्मच माझा शेतामध्ये झाल्यामुळं मला बाळकडू तसं आणि माझा मित्र वन खात्यामध्ये नोकरीला होता आणि म्हणून मी जंगलाशी लहानपणीच जुडला गेलेलो आहे. त्या काळामध्ये त्याच्याबरोबर सामाजिक वनीकरणामध्ये वृक्ष लावून आम्ही करायचो, गव्हर्नमेंटच्या वतीनं व्हायची ती. त्या काळापासून मला थोडा वृक्षाचा नाद होताच. पुढे NCCमध्ये आल्यानंतर तो NCCचा ॲक्टिव्हिटीचा भाग होता, पण असं वाटायचं आपल्याला की आपण काहीतरी केलं पाहिजे. मग डॉक्टर साहेबांनी एक दिवशी मला वृक्षासंदर्भात थोडं जागरूक केलं आणि बाबा आपल्याला अशा अशा पद्धतीनं इकडे झाडं लावायची आहेत. लावले मी, पण तेवढा असा प्रयोग असा यशस्वी होत नव्हता. लोकं म्हणायचे की त्याच खड्ड्यात पुन्हा पुन्हा झाड लावतो, पण आम्ही ते सोडलं नाही. पण एक दिवशी अर्धा तास डॉक्टर साहेबांनी मला समजून सांगितलं. म्हणजे खऱ्या अर्थानं माझं स्पष्ट मत असं आहे की जोपर्यंत तुमच्या हृदयामध्ये वृक्षारोपण होत नाही तोपर्यंत ती जमिनीवर येत नाही.
बरोबर.
डॉक्टर साहेबांना एकच काम केलं माझ्या बाबतीमध्ये की माझ्या हृदयामध्ये वृक्ष लावलं आणि मग काही केलं तरी आपल्याला आता तर मी एवढा त्याचा म्हणजे व्यसनी झालेलो आहे की लोक आता म्हणतात आरती वृक्षाची बातमी सोडून ते दुसरं काहीतरी सांग, पण त्याचा उपयोग होत नाही. मग असं ठरवलं, मग डॉक्टर साहेबांनी कंपाऊंड वॉल करून दिलं सगळीकडं. आणि मग ते मी तुम्हाला सांगत होतो की मग जालियनवाला बाग हत्याकांड झालं आणि तिथं काहीतरी 1000 भारतीय शहीद झाले. मग ह्या महिलेला ते लावता येईना, 1000 कसे लावणार? मग ती त्या माळरानावर गेली. मग गावातल्या लोकांना कळालं की ही आपली दिदी असं करते म्हणून, आजी असं करते, ती वयस्कर बाई होती ती. मग सगळ्या गावाने त्या ठिकाणी 1000 वृक्ष लावले.
अरे वा.
माझ्या माहितीप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये त्यांच्या नावानं विद्यापीठ आहे पुन्हा. मग ते वाचण्यामध्ये आलं.
अरे म्हणलं, हे ना हे सक्सेस का झाले, तर शहीदांच्या स्मृतिप्रित्यर्थ वृक्षारोपण केलं म्हणून. दुसरं, रशियामध्ये अशी एक सिस्टीम आहे की नवीन लग्न झालं की ते जोडपं मंदिरामध्ये जाण्याच्या आधी त्या गावातला जो कोणी शहीद झालेला युद्धामध्ये त्याच्या स्मारकावर जाऊन नतमस्तक होतात. ते वाचणं मी सुधामूर्तीच्या पुस्तकामध्ये वाचलं ते, तर माझ्या लक्षात आहे की आपण ह्याला भावनिक टच दिल्याशिवाय हे आपलं यशस्वी होणार नाही. नुकताच कारगिलची लढाई आपण जिंकली होती. कारगिलची लढाई अत्यंत घनघोर लढाई आणि म्हणजे अप्रतिम आणि शौर्य त्यांनी हे गाजवलं होतं. मग माझ्या मनामध्ये कशी मी ठाम केलं, त्या मेचा दिवस होता तो, 2014पासून आपण कारगिल विजय दिनानिमित्त जेवढे जवान शहीद झालेत तेवढ्यांच्या नावानं संस्थेमध्ये वृक्ष लावायचा.
अरे वा.
हे मनामध्ये आलं आणि मग शहीदांच्या स्मृतिप्रित्यर्थ वृक्षारोपण ही संकल्पना माझ्या माहितीप्रमाणे कुठंच नाही, पण ती मी राबवली. त्याचा परिणाम असा झाला की त्या विद्यार्थ्यांना NCC, माझा तो प्रयोगच असा 2014पासून माय अर्थ माय ड्युटीच्या अभियानाअंतर्गत की मी बरोबर 5 जूनला पर्यावरण दिन असायचा, सगळे मुलं तर काही काम करीत नसतात, एक 25 मुलं मी बरोबर निवडायचो, आधी त्यांच्या हृदयामध्ये वृक्षारोपण करायचो.
अरे वा.
आणि मग ही मुलं माझ्याबरोबर प्रत्येक वर्षी 2014पासून 2023पर्यंत 5 जून ते 17 सप्टेंबरपर्यंत हे आम्ही अभियान चालू केलं.
खूप छान.
मुलांकडूनच खड्डे खंदून घ्यायचे, मुलांकडूनच झाडं लावून घ्यायचे, मुलांनीच त्यांना पाणी द्यायचं, सकाळी 3 तास आणि संध्याकाळी 2 तास. हे मुलं मी जरी नाही आलो एका दिवशी तरी मुलं येऊन खड्डे खणून जायचे. मग मी पापासेठ नगराध्यक्ष होते त्यांच्याकडे जायचं, रचना रोपवाटिका असेल त्यांच्याकडे जायचं, डॉक्टर लोहिया मॅडम असतील त्यांच्या, मला माहीत होतं की ह्या लोकाला वृक्षाविषयी प्रेम आहे. कारण हे एक वृक्ष 1000 2000 500साठी आणायचे कुठून पैसे? परिसरामध्ये जेवढेही वृक्ष लागलेले आहेत, आता आता ह्या वर्षामध्ये थोडेफार आम्ही आणले, पण 5000 वृक्षापैकी 4500 वृक्ष हे लोकसहभागामधून आलेले आहेत.
खूप छान. नक्कीच सर.
आणि मग ह्या लोकसभा वृक्ष आणायचे, आम्ही लावायचे आणि त्या वृक्षाला शहीदांचं नाव द्यायचं. त्याचा परिणाम असा झाला की ग्राउंडवर येणारे मुलं त्याला पाणी टाकू लागले, शाळेमध्ये जे उरलेलं पाणी आहे त्याला टाकू लागले. मला अजूनही त्यांचं नाव घ्यावं वाटतं, डॉक्टर नागरगोजे हे सकाळी 5लाच 5 लिटर पाणी घेऊन येतात आणि ग्राउंडवर त्या काळामध्ये झाडाला पाणी घालू लागले. म्हणजे ही चळवळ SP Kulkarni Khursale साहेब यांच्यापुरती मर्यादित न राहता ती गावात पसरली.
खूप छान.
आणि मग हे अभियान आम्ही दरवर्षी 25-30 मुलांना घेऊन ते राबवायचं. 530 17 सप्टेंबर झालं. हे वृक्षारोपण तर ह्या परिसरामधलं वृक्षारोपण डॉक्टर साहेबांनी 70% वृक्षारोपण हे मेमध्ये लावलेलं आहे. लोक वेड्यात काढायचे, मेमध्ये कुठं वृक्षारोपण असते का? पण ह्या परिसरातनं 70% वृक्षारोपण हे मेमधलं आहे.
अरे वाह!
आणि मग मुलंही त्याच्यामध्ये सहभागी झाले.
खूपच.
मी काय निमित्त मात्र आहे. खरं ह्याच्यामध्ये काम जे केलं ते मुलांनी केलेलं आहे, तुम्हीतलं मुलांनी केलेलं आहे, सगळ्यांनी, डॉक्टर साहेबांनी केलेलं आहे. अहो, डॉक्टर साहेबांची एवढी मोठी गाडी लोक माणसं घेऊन जाते, डॉक्टर साहेब झाडं त्या गाडीत आणायची, मग ते त्याचा कचरा लागायचा, हे लागायचा, ते त्यांना काही नाही वाटायचं. नांदेडहून झाडं घेऊन यायचे. आम्ही इथं जवळपास टोटल महाराष्ट्रामधून झाडं आणलेली आहेत. आणि या परिसरामध्ये 125 प्रजातीचे, आता आम्ही केशर लावलं, रुद्राक्ष लावलं, कापूर लावलं, मग कुठेही गेलं तरी ते प्रयोग आमचा होतोच.
हं, हं, हं. हां.
याला आम्ही भावनिक टच दिला आणि विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं, म्हणून हे सक्सेस झालं.
नक्कीच. खूपच छान सर. आणि तुम्ही आत्ता एक नवीन काल आपण बोलताना कन्सेप्ट सांगितली, की गांधीजींनी सेवाग्राममध्ये जे झाड लावलं, तर त्या झाडाची माती आणि पाणी आणून तुम्ही इथे एक वृक्षारोपण केलेलं आहे. एक सुंदर असं वृक्ष इथे लावलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही पूर्ण महाराष्ट्रभर भारतातल्या संपूर्ण नद्यातलं पाणी आणून या ठिकाणी वृक्षारोपण केलं. त्याचबरोबर तुमची शिवराज्य वृक्षराज्याभिषेक ही जी संकल्पना आहे, याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. त्याबद्दल थोडंसं सांगा.
मग आम्ही कारगिल शहीदांचं नावं दिले. त्यानंतर पुन्हा 75 वर्ष भारतीय स्वातंत्र्य झाली.
हो.
मग आम्ही महात्मा गांधी, नेताजी त्यांनी ज्यांनी ज्यांनी काही हे केलं त्या वर्षामध्ये त्यांची नावं दिली.
हं, हं.
1000 झाडं तशी लावली.
अरे वाह!
पुन्हा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन ज्या ज्या लोकांनी काम केलं त्यांचे म्हणजे म्हणजे पुन्हा मी माझ्या लक्षात आलं की आपल्याला भावनिक करून राष्ट्रीय भक्ती विद्यार्थ्यामध्ये रुजवायची असेल तर ही संकल्पना चांगली आहे. आणि मग ते ते त्या पद्धतीने केलं. मग शिवाजी महाराज खरं म्हणतं मी आमचं लहानपणापासूनच दैवत आहे. मी वैयक्तिक शिवाजी महाराजचा इतका फॅन आहे. माझं कुटुंबच आहे पूर्ण.
खूप छान.
मी आहे, माझी मुलगी आहे, माझे दोन्ही मुलं आहेत. आम्ही मुलांना कुठेही सहलीला नेलं नाही, पण गड किल्ले, शिवाजी महाराजांचे गड किल्ले मात्र मी मुलांना नेऊन दाखवले.
नक्की. खूपच छान.
जवळपास बऱ्याचपैकी गड किल्ल्यावर आमची सहलच गड किल्ल्यावर निघायची. सिंहगड असेल, रायगड असेल, प्रतापगड असेल, सगळे गड आम्ही मुलांना दाखविले. मग मुलांनाही शिवाजी महाराजांविषयी त्यांच्याही मनामध्ये प्रेम निर्माण झालं. आणि मग हे सगळं केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाला 350वा शिवराज्याभिषेक साजरा झाला. मग माझ्या लक्षात आलं की कुणी शिवजयंती DJ लावून साजरी करतं, कुणी व्याख्यानानं साजरी करतं, कुणी विविध कार्यक्रमानं साजरी करतं, परंतु काही शिवाजी महाराजांना आपण ते योद्धे कसे होते, त्यानंतर विविध म्हणजे शिवाजी महाराज समजायला आपल्याला कितीतरी वर्ष लागतील. शिवाजी महाराज खऱ्या अर्थानं वृक्षप्रेमी होते. मी वाचत असताना माझ्या लक्षात आलं की आज हे जे आपल्याला तुम्हाला हे वाटतंय, पण शिवाजी महाराजांचं वृक्षावर हे प्रचंड प्रेम असायचं. शेतकऱ्याच्या देठा म्हणजे मेथीलासुद्धा देठालासुद्धा हात लावायचा नाही. एक झाड जर तुम्ही तोडलं, कारण त्या काळामध्ये प्रचंड जंगल होतं, एक झाड जर तुम्ही तोडलं काही कारणानिमित्त तर तिथं 3 झाडं तुम्ही लावा, हा दंडक असा शिवाजी महाराजांचा. आजही आर्मीमध्ये जर काही कारणामुळं तुम्ही एक झाड जोडलं तर 10 झाड लावायला लावतात त्याच्यावर. मग ही संकल्पना म्हणजे माझ्या लक्षात आलं की शिवाजी महाराजांचं वृक्षावर प्रचंड प्रेम आहे, पण शिवाजी महाराजांचं वृक्षावर प्रेम आम्ही समाजामध्ये येऊच दिलं नाही. शिवाजी महाराजांचं जलसाक्षरतेवर प्रेम प्रत्येक किल्ल्यावर तुम्ही बघा, मी प्रत्येक किल्ल्यावर जाऊन काय बघायचो तर शिवाजी महाराजांनी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था कशी केली असेल.
हं.
तुम्ही अजूनही बघा की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ह्या 5-6 जूनला आहे.
हं.
6 जूनला तर गडावर पाणी कुठे येणार आहे? पण मी गडावर जाऊन बघायचो की शिवाजी महाराजांनी पाणी साठवलेलं त्या काळामध्ये, तिथं टाक्या असायच्या मोठ्या मोठ्या, हे असायच्या, कारण गड म्हणजे असा दगड, तिथे विहीर व्हायचा प्रश्नच नाही, पण जेवढं फोडता येईल तेवढं फोडून ते पाण्याचे साठे केलेले आहेत, वेगवेगळे हे केलेले आहे. मग शिवाजी महाराज त्यांचं पर्यावरणावर प्रचंड प्रेम होतं. आता खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचे आपल्याला पर्यावरणाचं प्रेम जर समाजामध्ये आपण हे केलं, शिवाजी महाराजांच्या नावाने जर 2 झाडं लावा म्हणलं तर लोकं लावतात, असं लावा म्हणलं तर लावित नाहीत.
हं. <chuckles>
मग मी डोक्यामध्ये असं आणलं की आपण शिव म्हणजे 350वा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 350 झाडं लावून लावायचा. मग शिवाजी महाराज तसं राज्याभिषेकासाठी पाणी वगैरे असं इथून आणलं. योगायोगानं माझा सागर नावाचा जो मुलगा आहे त्याला फोटोग्राफी असेल, असं जंगलामध्ये किंवा ह्याच्यामध्ये तो हिमालयापर्यंत जाऊन आलेला आहे.
हं.
मग तो गेला की मी त्याला फक्त एकच सांगायचं की बाबा फक्त तिथल्या बाटलीमधलं गंगेचं पाणी आण आणि थोडी माती आण, जिथं जिथं ऐतिहासिक स्थळं आहेत तिथलं पाणी आण. त्यानंतर आमचे जावईसुद्धा शिवाजी महाराजांच्या प्रेमी, तेही घर तसंच निघालं. मग जावई आणि मुलगी पंढरपूर, तुळजापूर कुठेही गेले किंवा बाकी काही आण नका, तेवढं फक्त पाणी घेऊन या. अहो तुम्ही ते तर सोडून द्या, ह्यांना तुम्ही सांगू शकलो. डॉक्टर साहेब एकदा सेवाग्रामला गेले आणि मला एकदा सांगितलं डॉक्टर साहेब तिथं, मी डॉक्टर साहेब फोन केला, म्हणलं साहेब तुम्ही ते गेला तर ते माती आणि पाणी तिथून आणलं तर बरं होईल. कशाला आणायचं म्हणजे माती आणि पाणी?
<chuckles>
म्हणलं आपण त्यांच्या हस्ते लावलं झाड इथं लावू.
ते तिथून पाणी आणि ते माती घेऊन आले, मग ते झाड पिंपळाचं तिथं लावले.
खूप छान.
अशा प्रत्येक झाडाला काही ना काही काही ना काही हिस्ट्री येतात. आणि मला एकतर असा आनंद वाटतो की मेजर गुप्ताच्या नावानं मी झाड लावलं आणि कर्नल अभ्यंकर त्यांच्या हस्ते लागलं. ते ते झाड लावताना ते पाटी बघितले त्यांनी की मेजर गुप्ताची, त्या कर्नल अभ्यंकरच्या डोळ्यातून घाघा पाणी येऊ लागलं. म्हणे कुलकर्णी सर, हा ग्रस्त माझ्यावर होता, म्हणे मी न हा दोघं बरोबर होतो, दुर्दैवानं हा शहीद झाला आणि मी आज राहिलो आणि त्याच्या नावानं झाड मला लावायची होती, ह्याच्यापेक्षा माझं भाग्य कोणतं आहे. असं त्याला भावनिक टच दिल्यामुळं ते सक्सेस झालं. आणि मग शिवाजी महाराजांच्या राज्य वृक्षाभिषेकाला आम्ही पूर्ण देशातून पाणी आणलेलं आहे, माती आणलेली.
अरे वाह!
मी स्वतः पैठणला गेलो, पैठणहून तळ्यामधून त्या ह्याच्यामधून गंगेमधून पैठणच्या ह्याच्यापासून माती आणि पाणी, मला तो एक 2-3 महिने बिझनेस होतो चालला, माती आणि पाणी कुठेही गेलं ऐतिहासिक स्थळावर आणलं, सगळं एकत्र केलं.
अरे वाह! अरे वाह!
आणि मग शिवराज्याभिषेक दिवशी आम्ही तो शिवरक्षाभिषेक साजरा केला. मुलांना बोलून घेतलं, कारण आपल्यापेक्षा आता मुलांच्या मनामध्ये शिवाजी महाराज खऱ्या अर्थानं रुजले पाहिजेत, ही ती संकल्पना होती.
खूप छान सर. नक्कीच सरांनी हे जे संपूर्ण या परिसरामध्ये जे हिरवं नंदनवन उभं केलं आहे ते नक्कीच विद्यार्थ्यांच्या श्रमातून उभं केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या मेहनतीने, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नक्कीच सर तुम्ही वृक्षारोपण केलेलं आहे आणि त्यातूनच हे नंदनवन पुढे असंच फुलत जावं अशा शुभेच्छा देतो. सर, मध्यंतरी तुमचे हेल्थ रिलेटेड काही अपडाऊन्स होते आणि एक खूप मोठ्या आजाराला तुम्ही अतिशय खंबीरपणे लढलं आहे, ती एक फाईट दिलेली आहे. त्यामध्ये नक्कीच आम्हा सर्व विद्यार्थ्यांची प्रार्थना असेल किंवा तुमचे जे जवळचे लोक आहेत त्यांची नक्कीच प्रार्थना आणि तुम्ही ही जी वृक्ष लागवड केली आहे या वृक्षांचा आशीर्वाद तुमच्यासोबत होता आणि तुम्ही आज आमच्यासोबत इथे उपस्थित आहात. सर, तुमच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने तुम्ही आयुष्याची कमाई काय समजता?
आयुष्याची कमाई ही जी माझी मुलं, ही NCCची मुलं ही दुसऱ्याची मुलं समजलीच नाहीत, ती माझीच मुलं आहेत म्हणून समजली. आणि हे ज्यावेळेस योग्य मार्गाला लागले, हीच माझी सगळ्यात मोठी कमाई आहे. आता मी वृक्षाच्या एवढ्या प्रेमात पडलेलो आहे की मी वृक्षाशिवाय जगूच शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि सगळ्यात कमाई जर काय असेल तर ही जी ग्रामीण भागात हे जे काही ऊसतोड कामगाराचा जिल्हा, हे मी नाव पुसण्याचं माझ्या पद्धतीनं काम केलं आणि त्याचा परिणाम मला 1,500 विद्यार्थी ऊसतोड कामगाराचे आज सैन्यामध्ये भरती होत आहेत. ज्यावेळेस ते येत आहेत, सलूट मारतात, त्यावेळेस ऊर भरून येतं. हीच माझी कमाई. मी पैसा कमीला नाही. हे सगळं आमचे भाऊ हे सगळं करतात, पैसा माझा काहीच नाही. मुलंसुद्धा, आणि माझे मुलं खरोखरच प्रत्येका वडिलाला मुलांचा हे असतोच, परंतु परमेश्वरानं तुमच्या सगळ्यांच्या व्यक्तिमत्व विकास करीत करीत मुलांच्या मी केला नाही, पण घरच्या मिसेसनं आणि मुलांनी हे सगळं वडिलाचं बघून त्यांचे ते स्वतःच विकसित होत गेले. त्यांच्या विकसनामध्ये माझा तीळ मात्र हात नाही, पण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्या विकसित करण्यामुळं मग त्या विद्यार्थ्याला मी मारलं, कॉलेजला मारणं ही संकल्पना नव्हती, पण ते पोरामध्ये आपण एवढं इन्व्हॉल्व होऊन गेलो, मुलं माझ्याशी एवढं मोकळं बोलायचे, त्यांच्या घरचे काही प्रॉब्लेम असले तरी ते मला शेअर करायचे, मी त्याला सोल्युशन हे करायचो आणि मग माझ्या माझ्या पद्धतीनं माझ्या ऐपतीप्रमाणे मी त्यांना सहकार्य करायचो. आज ती सगळी मुलं येतात. एक फक्त उदाहरण सांगतो त्यातलं, की एक तांबारे नावाचा मुलगा आहे चौसाळ्याजवळ, तो आर्मीमध्ये भरती झाला.
नक्कीच.
आणि त्याने आम्हाला सांगितलं की मी आणि दळवी सर होतो की तुम्ही आल्याशिवाय मी लग्न लावणार नाही.
हं, हं. <chuckles>
म्हणून नाही, तू करला तर आम्हाला कशाला, नाही नाही म्हणलं सर आलंच पाहिजे. मग दळवी सर म्हणले आपण जाऊ. आम्ही गेलोत, त्याची वरात निघाली घोड्यावर, सगळी पब्लिक हे पुढे, आणि आम्हाला बघितल्याबरोबर तो घोड्यावरच उठला, सावधान होऊन जय हिंद केलं.
अरे वाह!
हो, तो वरातीला चाललेला आहे. ज्यावेळेस जय हिंद म्हणा आज तर म्हणजे आर्मीचे विद्यार्थी घालतातच, पण म्हशीमागं चालणारा विद्यार्थीसुद्धा जय हिंद सर म्हणतो.
अरे वाह!
आणि जय हिंद हा शब्द खरोखरच या समाजामधला जातीयता नष्ट करायचा असेल तर जय हिंद हा शब्द प्रत्येकाच्या मनामनात रुजवण्याचा मी प्रयत्न केला.
खूप छान सर. खूपच
मी हजेरी घेताना सुद्धा येस सर, उपस्थित सर कधीच होऊ दिलं नाही कोणाला. जय हिंद म्हणायचं आणि हे करायचं.
खूपच सुंदर सर.
आणि मी आजही आता आजारीपणाच तू सांगितलंस, आजारीपण ते माझ्या सगळ्या अनियमितीमुळं मला फार मोठा, मला तर कुठलंच सवय नाही, पण लिव्हरचा प्रॉब्लेम झाला आणि विचित्र परिस्थितीमध्ये होतो.
हं.
पण खऱ्या अर्थानं डॉक्टर साहेबासारखं एक माझं प्रेरणास्थान मला त्याच्यातून वाचून शकलो. आणि तुमच्या सगळ्याची जी काही माझ्यामागं ऊर्जा होती, प्रेरणा होती, आणि काहीतरी पुण्य असेल किंवा अजून पुढेही माझ्या हातानं काहीतरी चांगलं घडवायचं असेल म्हणून मला परमेश्वरानं ठेवलं असेल. मी अर्धातून उठल्यानंतर मी 1,500 झाड लावली तिथं.
खूप सुंदर सर.
NCC सोडल्यानंतर काय करायचं काय ग्रीन आर्मी स्थापन केली.
खूपच छान. वाह!
ग्रीन आर्मीच्या अंतर्गत हे जे शिवराज्याभिषेक आहे तो ग्रीन आर्मीच्या अंतर्गतच केलेला आहे.
हं. खूप छान. सर, या सगळ्या गोष्टी करत असताना किंवा हा संपूर्ण तुमचा जो हा प्रवास आहे, मागे वळून पाहिल्यानंतर नक्कीच तुम्हाला आयुष्यामध्ये समाधान वाटत आहे आणि ते दिसतंच आहे म्हणजे तुमच्या बोलण्यातनं. तर ही जी मागची शिदोरी आहे, ती आता पुढच्या आयुष्यात घेऊन जात असताना तुम्हाला त्या शिदोरीमध्ये काय-काय भरून घ्यावंसं वाटतं, ते आम्हाला नक्कीच जाणायला आवडेल.
नाही, आता काय पहिली टर्म जी होती ती शारीरिक क्षमता प्रचंड होती, कुठेही घुसून काम करायचं होतं. आता शारीरिक क्षमता आजारापासून थोडी मर्यादित आलेली आहे, पण तरीही हे जे राहिलेलं काम आहे, एक लक्षात घ्या, आजही मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ पडतो.
कुठं कोरडा दुष्काळ पडतो तर कुठं ओला दुष्काळ पडतो. हे जे पर्यावरणाचं ऱ्हास झालेला आहे त्याला मानवच कारणीभूत आहे. आणि ह्या सगळ्यापासून जर वाचवायचं असेल तर वृक्षारोपण हे काही एक दिवसाची प्रोसेस नाही. मला तुम्हाला सांगावं असं वाटतं की बीड जिल्ह्यामध्ये फक्त एवढं सगळं असूनही 5% वृक्षारोपण आहे, पाहिजे 33%. वृक्षारोपण ऑक्सिजन देतं, माणसाला नम्र शिकू येतं. मी तर एवढं सांगतो की ह्या परिसरामध्ये झाडं आहेत त्या प्रत्येकाला एक एक आम्ही प्रयोग केले. डॉक्टर साहेबांनी माणसाच्या हाडाचे ऑपरेशन केले, पण या झाडाचे सुद्धा प्रचंड ऑपरेशन केले त्यांनी. कोणीतरी चालायचं झाड मोडून टाकायचं, मग ते फिरताना बघायचे, त्याला हे करायचे, बांधायचे. असे कित्येक झाडं आहेत की त्यांनी ते ऑपरेशन करून पुन्हा जिवंत केलेले आहेत.
खूप छान.
आणि एक माणूस जर सरासरी 80 वर्ष जगला तर त्याला 6 कोटी 80 लाखाचा ऑक्सिजन लागतो. प्रत्येक माणसाला दररोज 2100 रुपयाचा ऑक्सिजन लागतो. अरे मग तू जर 20 रुपयाचे एक झाड लावलंस तर तो ऑक्सिजन तुला फुकट मिळेल ना आयुष्यभर.
बरोबर.
आणि माझं स्पष्ट मत आहे की झाडं जर तुमच्या दारामध्ये असतील तर तुमच्यामध्ये सकारात्मकता येते, तुमच्या मनातले नकारात्मक विचार बाजूला जातात. म्हणजे झाडं हे खरं जीवन शिकवतात. आणि तसंच आता डॉक्टर साहेबांनंतर अध्यक्ष बरदागुड साहेब आलेले आहेत, तेही प्रत्येक झाडाला पाणी दिलं का नाही, हे दिलं का नाही, बाबा हे तुम्ही लावलेलं आहे ते जगवणं माझं काम आहे म्हणून हे करतात. संस्थेनं पाईपलाईन केली, वडाच्या झाडाला कुठं हे पाईपलाईन असते का, पण ते सगळं हे करतात. आणि मग हे बघतात तुम्हाला आता इथं याच्यामध्ये अध्यक्ष बरदागुड साहेबांनी सांगितलं की आता पक्षी आलेले आहेत, मग पक्ष्यासाठी धान्यासाठी सोय केली.
हं. हं. खूप छान, खूप छान.
म्हणजे या संस्थेमध्ये सकाळी जर तुम्ही आलात पक्ष्याची शाळा भरते.
<chuckles> सुंदर.
आज पक्षी नेस्तनाबूत होत आहेत, परंतु या झाडामुळं पक्षी आले. तुमच्यासारखे विद्यार्थी झाडाखाली बसून अभ्यास करतात, झाडाचं काही वाचन करतात. आता इथं कोडवर टाकलेले आहेत, म्हणजे प्रत्येकाला सुविधा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वनराईचा प्रकार आहे. पूर्वीच्या काळामध्ये एखाद्या देवाचं नाव सोडायचे, जंगल सोडायचे, त्याला वनराई करायचे. माझं असं मत आहे की आता हे जे शहीद होतात हे खरे देव आहेत आपल्यासाठी.
हं.
मग त्यांच्या नावानं झाडं लावले की ते कुणी तोडीत नाही
बरोबर.
आणि आपला साध्य उपयोग होतो. या परिसरामध्ये 35 एकरमध्ये पाण्याचा प्रत्येक थेंब ना थेंब जमिनीमध्ये मुरवलेला आहे. मोठे मोठे 3 तळे आहेत. म्हणजे डॉक्टर साहेबांना नुसतं शिक्षकी ज्ञानच दिलं नाही. आणि या संस्थेचा मूळ उद्देश, स्वामीजींचा या संस्थेचा मूळ उद्देश तोच आहे की या संस्थेतला विद्यार्थी हा राष्ट्रभक्त समाजसेवक म्हणून निर्माण झाला पाहिजे, नुसतं शिक्षित नाही. माझं स्पष्ट मत आहे की नुसत्या शिक्षणानं शिक्षित होतो परंतु संस्कारित होत नाही.
बरोबर.
पण योगेश्वरी शिक्षण संस्थेनं डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शकांनी विद्यार्थ्यांना शिक्षित आणि संस्कारित केलं. म्हणजेच थोडक्यामध्ये विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्वाचा विकास म्हणजे विद्यार्थ्याच्या बुद्धीचा विकास तर करायचाच, परंतु त्याच्या हृदयाचाही विकास झाला पाहिजे. बुद्धीचा आणि हृदयाचा विकास झाला तरच तो स्वतःच्या आईला वृद्धाश्रमात पाठवित नाही.
बरोबर.
आणि मग झाडाला तो तो आई बघतो, म्हणजे थोडक्यात तो संवेदनशील होतो. आज खऱ्या अर्थानं संवेदनशील मनाची गरज आहे.
नक्कीच सर, खूप छान. खरंच एखाद्या मुलाला आईबाप ज्या पद्धतीने जन्म देतात, त्याचा सांभाळ करतात, संगोपन करतात, त्याच पद्धतीने सरांनी या संस्थेमध्ये प्रत्येक झाडाला सांभाळलेलं आहे, आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना सांभाळलेलं आहे. आणि ग्रामीण भागात म्हणजे मी पण जेव्हा NCCमध्ये होते सर, तेव्हा मी बघायचे की ग्रामीण भागातली एखादी विद्यार्थिनी आहे, ती जर NCCमध्ये ॲडमिशन घेऊ इच्छिते तर तिच्या पालकांना सुद्धा तुम्ही सांभाळलेलं आहे, तिच्या पालकांना तुम्ही गॅरंटी दिलेली आहे की तुम्ही माझ्या भरोशावरती सोडा. सो एवढा विश्वास, एवढा ट्रस्ट तुम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन NCCबद्दलचा असेल, वृक्षारोपणाबद्दलचा आहे, तो निर्माण केलेला आहे. तर नक्कीच अशा या वृक्षवेड्या माणसाला आमचा योगेश्वरी दर्शन न्यूजतर्फे सलाम करूया. आणि खरंच सर तुम्ही इथे आलात, खूप छान ही आपली हितगुज झाली, खूप छान एक कॉन्व्हर्सेशन झालं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you very much. Jai Hind तुम्हाला सगळ्यांनाही.
जय हिंद. काय विचारायचं अजून?
काय विचार सांगा अजून तुझं.